नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याला ना पाच मुलं होती. एकदा शेतकरी अत्यंत आजारी पडला होता. त्याने पाची मुलांना जवळ बोलावले आणि म्हटले, माझे काही आता खरे दिसत नाही. आपल्याकडे पंचवीस एकर जमीन आहे, ती मी तुमच्या पाची जणांमध्ये समान विभागणी करून तुम्हाला देऊन टाकतो. असं बोलून तो शेतकरी मृत्युमुखी पावला. आता पाच भावांना प्रत्येकी पाच पाच एकर जमीन मिळाली. सर्वात लहान जो भाऊ होता तो म्हटला, मी तर शहरात आता मस्तपैकी जाऊन नोकरी करणार आहे, तर मी असं काहीतरी करतो ज्याने मला कमीत कमी श्रमामध्ये भरपूर उत्पन्न मिळेल. म्हणून त्यांनी शोध करायला सुरुवात केली. त्याला कोणीतरी सांगितलं की तू बांबू शेती कर, म्हणजे कसं आहे, बांबू तोडून लोक घेऊन जातात, काहीच कष्ट नाही, पाणीही ऑटोमॅटिक देता येतं, कोणी चोरून नेत नाही, काही नाही, जनावरं खात नाहीत, उत्तम आहे. तर त्यामुळे त्यांनी काय केलं, पाच एकरामध्ये बांबू लावून टाकले. बांबू वाढल्यावर लक्षात आलं की त्याला कवडीचाही भाव मिळत नाही आहे. नंतर त्याला कोणीतरी सुचवलं, अरे तू निलगिरी किंवा मिलिया डुबियाचं जंगल लाव, अगदीच कमी, काहीच बघावं लागत नाही आणि मग साक कागद कारखान्याला डायरेक्ट विकता येतं. मग त्याने ते केलं, काही वर्ष ते झालं, तेव्हाही तेच भाव मिळालाच नाही. आता त्याला कोणीतरी चंदन शेतीची सूचना दिलेली आहे. आता बघू चंदन वाढून ते विकेपर्यंत हा मुलगा जिवंत राहतोय की नाही. त्याच्यानंतर जो जो मुलगा होता त्याने ठरवलं की बागेमध्ये बाजारामध्ये जे चालेल असं कुठलं तरी फळं करायचं. तेव्हा मोसंबी बाजारात जोरात होती, म्हणून त्यांनी मोसंबीची बाग करायचं ठरवलं. त्याने पाच एकर मोसंबीची लाग बाग लावली. पण काय झालं, त्या वर्षी बऱ्याच लोकांनी मोसंबीची बाग लावली आणि मोसंबीचा रेट पडला. मोसंबी इतकी स्वस्त झाली की जोपर्यंत ह्याचं फळ आलं तोपर्यंत मोसंबी इत अगदी कवडी मोलाला विकली जात होती आणि ह्याला काहीच पैसे मिळाले नाहीत. याने निराश होऊन अख्खी बाग जाळून टाकली. त्यात त्याला कोणीतरी सांगितलं की अरे आता ड्रॅगन फ्रूट आहे ना, त्याला काहीच करावं लागत नाही, निवडुंगासारखं असतं, फक्त थोडासा सिमेंटचे पोल वगैरेचा खर्च येतो, तेवढा केला तर आयुष्यभर नुसते पैसेच पैसे. मग यांनी काय केलं, ड्रॅगन फ्रूटचे पोल लावले आणि ड्रॅ ड्रॅगन फ्रूटसुद्धा लागवड करून टाकली.
ड्रॅगन फ्रूट लागवड केल्यावर पुन्हा तेच, ड्रॅगन फ्रूटचा पसार इतका झालेला की ड्रॅगन फ्रूटचे भाव पडले. आत्ता कोणीतरी याला आवाकाडो या दक्षिण अमेरिकेतील फळाबद्दल सांगितलेलं आहे. आता तो अख्ख्या शेतामध्ये आवाकाडो लावणार आहे. बघूया आवाकाडोला काय पैसे मिळणार आहेत त्याला. त्याच्यानंतरचा जो मुलगा होता ना, तो म्हटला, आपण कॅश क्रॉप करणार, आपण ऊस लावणार. त्यांनी आधी ऊस लावला. ऊस लावल्यावर साखर कारखान्याचे पैसे डिले होतात, प्लस पाणी पुरेनासं झालं, म्हणून त्याने नंतर सोयाबीन म्हणलं की कॅश क्रॉप. मग सोयाबीन सगळीकडे सोयाबीनच आहे, सोयाबीनला हमीभाव भेटेना. तसंच नंतर त्याने कापूस लावला, कापसाला हमीभाव भेटेना. शेवटी वैतागून त्याने शेत पडीत सोडून दिलं. त्यानंतरचा मुलगा पारंपरिक शेती करायला लागला. कधी गहू, कधी कांदा. शेजाऱ्याला कांद्याला चांगला भाव आला की आपण कांदा लावायचा, शेजाऱ्याला टोमॅटोला चांगला भाव आला की आपण टोमॅटो लावायचा. त्याच्यानंतरचा जो शेवटचा मुलगा होता तोही अशाच प्रकारे कांदा किंवा पारंपरिक पिके किंवा कधी ज्वारी, कधी बाजरी, कधी पूर्ण पाच एकरावर गहू असं करायला लागला. पण पा पहिल्या नंबरचा जो मुलगा होता त्याने ऑनलाईन शोधायला सुरुवात केली, कारण त्याला लक्षात यायला लागलं की आपण जे खातो आहे ते सगळं केमिकलचं खातो आहे आणि हे बरोबर नाही. ऑनलाईन शोधता शोधता त्याला AllGanic Farmचा चॅनल सापडला. त्या AllGanic Farmच्या चॅनलवर त्यांनी पाहिलं की पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन म्हणजे आपण जेव्हा कुठल्याही पैसे बाजारामध्ये लावतो तेव्हा कसे वेगळ्या वेगळ्या शेअर घेतो ना, तसेच शेतीमध्ये पीक लावतानासुद्धा बहु बहुपीक पद्धती वापरली तर कधीही नुकसान होत नाही. आणि तसेच त्याला हेही समजलं की जमिनीचा कर्ब कसा कमी होतो आहे, केमिकलमुळे कसा ऱ्हास होतो आहे. हे सगळं समजून घेऊन त्याने त्याच्या भावाला समजवण्याचा प्रयत्न केला. त्याने AllGanic Farmचे काही व्हिडिओ त्याच्या भावाशी शेअर शेअरसुद्धा केले. ते व्हिडिओ शेअर केल्यावर तो भाऊ म्हटला, अरे काय परवाचा माणूस, काल परवा आत्ता शेती शिकलेला मला शिकवतोय, आमच्या चार पिढ्या शेतीत गेल्या, आख थू म्हणे, काय भिकेला लावेल म्हणे, काय ऑर्गॅनिक फार्मिंग, श्रीलंकेचं पाहिलं का काय झालं आहे, खायला नाही काही पैसे नाहीत, कसला ऑर्गॅनिक फार्मिंग. आणि तो म्हणला की आपण कृषी विभाग जे शिफारस करताना एक पोती युरिया, दोन पोती सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश असं लावलं की एक नंबर माल निघतो, काही ऑर्गॅनिक फॉर्गॅनिक करायचं नसतंय.
म्हणून तो तसंच करत राहिला. एक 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 पीक एक एक पीक जसं जसं लावत गेला तसं तसं जमिनीतला कर्ब कमी होत गेला, त्याचं प्रोडक्शन कमी होत गेलं. शेवटच्या भावाने मात्र AllGanic Farmचा पूर्ण पॅटर्न स्टडी केला होता. त्याने काही कोंबड्या पाळायला सुरुवात केली. त्यांनी घरच्या पुरत्या गायी घेतल्या. त्याने काही थोड्याशा जागेमध्ये फळझाडे लावली. थोड्याशा जागेमध्ये त्यांनी मिश्र बाग तयार केली, म्हणजे भाज्या लावल्या. त्यानंतर त्यांनी गायींचा चारा लावला आणि विविध प्रकारचे धान्य कडधान्य लावली. त्याला घरचं दूध, अंडी, नंतर तूप, लोणी, घरच्या भाज्या, घरची फळे असं सगळं मिळायला लागलं. घरची फ त्याच्याबरोबर त्यांनी थोड्याशा ह्याच्यामध्ये कॅश क्रॉपही घ्यायला सुरुवात केली आणि जमिनीवर काम करायला सुरुवात केली. आधी तो गो आधारित शेती तर करायला लागलाच होता, मग त्याला हेही लक्षात आलं की गो आधारित शेती करून होणार नाही, कारण गो आधारित शेतीतून पूर्ण न्यूट्रिशन आपण देऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांनी कचरा आधारित शेतीही सुरुवात केली आणि सुजलाम सुफलाम होत त्याच्या मुलांना उत्तम खायला मिळायला लागलं, त्याची मुलं निरोगी राहायला लागली, त्याला एक्सेस पैसे मिळायला लागले आणि सगळं त्यांनी स्वतःचा माल स्वतः विकायला सुरुवात केली. हे सगळे त्याचा त्याचा त्याच्या आधीचा भाऊ बघत होता, पण तो तरीही वेडात काढत होता. AllGanic Farmच्या व्हिडिओवर जाऊन नाही नाही त्या कमेंट करत होता, येडा भोकाचा वगैरे वगैरे अशा गोष्टी तिथे लावून लिहित होता आणि त्याचा राग काढत होता. कारण त्याला एवढी मेहनत करायची नव्हती. त्याला एकत्र सर्व प्राणी वगैरे पाळून दिवस रात्र शेतात राबायचं नव्हतं. त्याला मजूर लावून काम करायचं होतं. मजूर मिळत नाही म्हणून रडत बसायचं होतं. आणि मग हा राग कोणावर काढायचा? तो AllGanic Farmच्या व्हिडिओवर तो काढायचा. असं करता करता एक दिवस अशी न्यूज आली की त्या भावाला कॅन्सर झाला आहे. आता तो कॅन्सर हॉस्पिटलच्या वाऱ्या करतो आहे आणि माहिती नाही आता वाचला तर वाचेल आणि जर बदलला तर जमीनही वाचेल आणि त्याचं कुटुंबही वाचेल. आता तुम्ही ठरवा कुठला भाऊ शहाणा निघाला या पाचपैकी आणि तुम्ही कुठले भाऊ आहात. धन्यवाद.